सरकारला नेमकं काय सांगणं असणार शुभेच्छा झाल्यावर ना हो ना झालेत नाही आधीच काय करावं शुभेच्छा आणखी सतरा दिवस लांबल मग काय करायचं गेलं का आपल्या गे वायाला शुभेच्छा बी म ते हो द्या हा सांगणं मात्र एक आहे मराठ्यांशी बेमानी करायची नाही तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार ना हा ना, नादात पडायचं नाही सत्ता आली बहुमताने आलोत मराठ्यांच्या मताशिवाय शिवाय सत्तेत येऊ शकत नाही बेमानी करायची नाही आरक्षण द्यायचं पहिल्यासारखं लफड्यात पडायचं नाही करीन ते करीन हे करीन ते करीन मराठ्यां पुढे कोणतीही सत्ता टिकू शकत नाही ते शांत आहेत तोवर शांत आहेत त्यांना शांत राहून द्यायचं कोणाच्या बापाला भेट नसते मग सरकार फारकार काय नाही मग एकदा का मराठा रस्त्यावर उतरला ना मग तुमचं काय खरं नाही त्याचपेक्षा तुम्ही गोडी ना हाताळायचं आमचं आरक्षण आम्हाला द्यायचं तिनेही गॅजेट पण लागू करायचे मराठा आणि कुणबी या राज्यातलं एकच ते पण द्यायचं उग सत्ता आली लय मोठे आले म्हणून मस्तीत यायचं नाही आणि याडेवून करायचं नाही मस्ती मराठ्यां पुढे टिकत नाही आणि आम्ही ते टिकून देत नसतो आणि मी टिकून देणार तपासणी नाही तपासणी चाबरे मी त्या टायमाला लाडक्या बहिणी म्हणलो ते असे चाबरे दि पहिले अगोदर यांच्याकडे आटी फटी काही नसतात कपा कप वाटी देत हा पुढून आणते तो पैसे तो तो आकडा ऐकलं पांढरे डोळे होते तिकडं इतके हो हजार कोटी आणले आणि कुठून आणले याकानी घरी केलं नाही वावर केलं नाही कोणचं नाही सगळ्याच वावर तसेच पुरे मंत्र्याचे आमदाराचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गृहमंत्री सगळ्याच वावर तसेच बघले पैसे आणले कुठून इतके आमचेच पैसे आम्हालाच वाटीत आणि आम्हालाच म्हणते इतक्या लाडक्या बहिणीला वाटले आता बंदी केली दिसती आटी घातल्यात म्हणलं आता काय भेटायचं नाही त्याने आटी अशा कशा घातल्यात काय मी अशा आटी घालायला पाहिजे की ज्याला घर असन त्याला देण्यात येणार नाही हाशी आट असायला पाहिजे <laughs> त्यांची म्हणजे हुशार समजते स्वतःला म्हणजे ते असेच आटकाळू शकते ना ते ज्याला घरी त्या लाडक्या था। बहिणी सगळ्या लाडक्या बहिणी घरी मग कुणाला देतो तूल घेतो घ्याला हे शेतकऱ्याचं काम करणार नाहीत हे लाडक्या बहिणीचं करणार नाहीत कर्जमुक्ती करणार नाहीत शेती मालाला भाव देणार नाहीत लाईट देणार नाहीत पाणी उपलब्ध करणार नाहीत डांबऱ्या डांबरा बांधित नुसते रोड टाकी देत काय करते नुसते रोड खांदे शिमेंट काढी देत डांबर टाकी दे डांबर काढी दे सिमेंट टाकी दे दुसरं काहीच करीत नाही नुसत्या पाट्या आणि त्याच्यावर ते जिरा फोका आडेल भल उठ उठा की जे येऊन ते नुसते चित्र त्या समोर बघितलं नुसते चित्रच येत आणि मानच आहे ना त्याच्यावर इतके टोल आणते म्हणजे हे नुसते रोड बांधतात गोर गरिबांना काय लागतं हे देत नाहीत त्यांच्या कापसाल भाव पाहिजे कांद्याला भाव पाहिजे रांगसाल भाव पाहिजे सोयाबीनला पाहिजे गव्हाला पाहिजे नाही ते कडे नाही भाव कर्जमुक्ती नाही इकडे तेल वाढी तेन मीठ वाढी तेन सगळे वाढीत येईल कळून देणार नाहीत काही एका हाताने देतेत आणि पाच पाच हातांनी ओढित हे लय नमुने बाजेत पण आता आपणच मैदानात नव्हतो त्याच्यामुळं मजा नाही नसता आपण जर मैदानात असतो समीकरण जुळ असताना सुपडा सापच केला असता आता हुकलं ते जाऊन आता काय आम्ही सगळे सामाजिक होतो आम्हाला लवकर देऊ बघू पण आरक्षण घेणार सुट्टे देणार काय ताकद तो वापरायची पण पुन्हा हल्ले करीन पोरावर केशस करीन रक्तपात करीन गोळ्या घालीन हे स्वप्न आता सरकारनं सोडून द्यायचं हा प्युअर सावध येतात आम्ही आणि प्युअर मराठी त्याच्यात एवढं देण्यात ठेवायचं नादी लागायचं नाही मराठ्यांच्या आता लाट काही सुख नाही परवा तुळजापूर मध्ये सांगितलं कोणी असला आम्हाला सुख नाही पंच्याहत्तर वर्षापासून ना आम्हाला लढावच लागतं आणि कोणी पण येऊ दे आम्ही घेणार हा हा सोशल मीडियावर चर्चा अशी केली जाते की जे भाजपला जे मतदानी करता एवढं मिळालं आणि एवढं यश मिळालं त्याला कारण आपण आहात कारण आपण सुरुवातीला लोकसभेला असताना भाजपचा चांगला के केला होता मात्र यावेळी आपण एक भूमिका घेतो ज्याला करायचं त्याला करा आणि याचाच फायदा ओबीसीने घेत एकत्र एकट्टा मतदान भाजपला केलंय त्यामुळे सोशल मीडियावर तुमच्यावर खास टीका होतीये आणि मायामुळे भाजप सरकार आलं कसं काय होत हे नवीनच आले सिस्टम अहो जाऊ दे आता ते विश्लेषण तुम्हाला एखादी सांगा काय काय झालं आणि काय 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 नाही झालं पण मायामुळे भाजप आलं हे नवीनच शोधे आता पण मी मैदानात नाहीये माझा समाज पण नाहीये कोणी आला तरी आम्हाला लढावच लागला असत हे आमच्या लक्षात आलं होतं आणि आमचं समीकरण जुळलं नव्हतं त्यामुळं विनाकारणच जे लोकसभेत सांगितलं तेच विधानसभेच आम्ही लढून मिळू आमचा शेवटचा खरा मुद्दा सांगतो तर मला आमच्यासाठी राजकारण महत्वाचं नव्हतं आरक्षण महत्वाचं होतं आणि राजकारण का आमचा धंदा नाही आणि आम्हाला गरीबाला गरज नाही गरीबाला आम्ही जाऊन विचारलं त्यांनी सांगितलं काही अडचण नाही रुसून द्या ज्याला तिकीट मिळेल नाही ती काही फरक पडत नाही आम्हाला आम्ही तुमच्या सोबत येत गरीबाला आपल्याला आरक्षण पाहिजे राजकारणाची देणं घेणं नाही तुम्ही मानता त्या लाड्यात उभा राहायला तयारी मला जय मराठी सांगितलं आणि तुम्हाला ते सामूहिक आमरण उपोषणात दिसन सरकार गुडघ्यावर टी केलेलं मराठी धन्यवाद देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागलेली आहे आपण त्यांचा विरोध केलेला आहे विरोध केला म्हणजे काय की ज्यावेळेस सत्तेत माणूस असतो त्यावेळेस सत्यलाच भांडावं लागत असत मग तो कोणी पण असू द्या अ आम्ही त्यांना विरोध केलाय म्हणजे काय सत्य ते होते म्हणून केला ते जर सत्यतच नसते तर विरोध करण्याचा काय प्रश्नच येत नाही एक ती नियतीचीच आहे की जो सत्य दे त्यालाच भांडावं लागत असत आणि सत्यतच नाही भांडून काय करायचं त्यामुळं देणारे ते, ते होते त्यामुळे त्यांना भांडलो होतो आणि भांडणार सुद्धा भांडणार सुद्धा कारण माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आरक्षणाचा धनगर समाजाच्या गोरगरिबांच्या लेकराचा आयुष्याचा प्रश्न आरक्षणाचा मग काही काळी समाज असल तुम्ही महादेव कोळी समाज असल राजपूत समाज असा लिंगायत समाज असल बंजारा समाज असेल यांचे वेगळे प्रवर्गाचे आरक्षणाचे मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय मी भांडणार आहे हा नुसतं भांडणारच नाही तर सोडणार सुद्धा कारण शेवटी सरकार ते पालकत्व राज्याचं त्यांच्याकडे त्यांना गोर गरिबांचे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावेच लागणार आहे हे बघा वैचारिक मतभेद राज मत वेगळे राजकारणाचे मतभेद वेगळे परंतु मराठ्यांच्या लेकराच्या आयुष्याचे प्रश्न आहेत हा विषय वेगळा आहे त्यामुळे सोडणार मी कोणालाच नाही कोणी पण बसू दे सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आपण डिक्लेअर करणार आहे सामूहिक आमरण उपोषणाची अं हे फायनल शंभर टक्के अंतर्वालित होणार पण आता त्याचं सांगता येत नाही बहुतेक मुंबईत या मरण उपोषण होऊ शकतं कारण बऱ्याच असं म्हणणं होतं आणि बहुतांशी कोट्या मराठ्यांचं कोट्यावधी हो मराठा समाजाचं असं म्हणणं होतं जरा आली पुन्हा चालत म्हणजे मागच्या वेळेस थोडं पुढं जायचं होतं पुढे जाऊ आता आझाद मैदानला उपोषण होऊ शकतं अशी शक्यता आहे पण समाजाला विचारून ते काय व्हायचं होईल पण फायनल सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आंतरवाली सामूहिक उपोषण होणार आणि खूप भव्य दिव्य होणार ते असं पुन्हा देशाने बघितलं नसेल सोडणार नाही मी आरक्षण हे बघा ते आपण कधीच भांडत नाही असते ज्याला त्याला अधिकार मी आज म्हणलो हे शब्द पूर्वीपासून सांगतो मी प्रत्येकाला अधिकारी कोणी उपोषण करू शकतो मागणी करू शकतो काय अडचण नाही आणि आम्ही कधीच ओबीसीच्या ओबीसी बांधवांना किंवा त्या समाजाला विरोधक मानलेला नाही कधीच कधीच नाही माझ्या तोंडातून आतापर्यंत ओबीसीना सामान्य एक वाईट शब्द गेला नेते सोडित नाही मी आणि सोडणार बी नाही कारण हे कोणाचेच नसते त्यांचे नाही ना आमचे नाही आणि आता जे जे स्वतःला ओबीसीचे नेते समजतायत ना त्यांना तर पक्क ओळखला आता ओबीसी नेमके हे कशासाठी होते काय मागणी केली आणि नी। काय मागतील हे गोर गरिबाचे लेकर सुधरावं याच्यासाठी नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि आम्हाला विरोध काय दोन तीनच नेत्याचा आहे दोन तीनच नेते तेवढेच समाजाचा नाही ना धनगर समाजाचा आम्हाला विरोध समाज म्हणलो आम्ही ना आम्हाला छोट्या म्हणजे गोरगरीब सामान्य माळी समाजाचा आहे ना मला अठरा पगड जातींचा आहे ना बारा बोलतेदारांचा आहे ना ओबीसीचा हे थोडेफार नेते ते असते आमचे आमचे आहेत ना दोन चार त्यांना काय नाव ठेवा आज लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे मराठ्याच्या लोकांना सॉरी हा गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे पण आमचे पाच सात जण असेल ते आम्हाला विरोध करतील त्यांना आयुष्यात काय करता आलं नाही समाजासाठी मी करतो मी समाजाला आरक्षण देण्यात आणि लढाई यशस्वी करण्यात सक्षम झालो आणि मी काय खपाना भाऊ त्यांना खपत नाही पचत नाही मायाच मागावं लागलेत बरं आमचेच अरे आपल्या लेकराला मागू लागा यार बोलू लागा मग तुमचं काय तर नंतर दोन कान खाली ठेवून द्या नंतर हे आरक्षण शंभर टक्के मराठ्याला मिळाल्यावर बोलून येऊन दोन कान खाली लावा चालतं दे आता ती वेळ आहे का हा समाज स्वतःचे लेकरं मोठी होत म्हणून झुंजतोय हा रियल सांगतो दादा हे मी पोटतडकी आज मराठा समाज गावखेड्यातला असा झुंजतोय भयानक कि खूप ताकतेनं संघर्ष करतो आणि त्याची कशात बी तयारी काल आम्ही तुळजापूर पंढरपूरला दर्शनाला गेलो होतो ताकतेनं गोरगरी बाहेर निघला होता का आणि सांगितलं पण नव्हता आधी या म्हणून अचानक दोन दिवस अगोदर दर्शन ठरलं आणि लोक आले म्हणजे त्याचा अर्थ मला सांगायचा की लोक खूप पोट तिडकीनं संघर्ष करतात माझे गोरगरीब मराठी आपले लेकर मोठे जे चार पाच जण आमच्यात बोलणार आहेत ना त्यांना कमीत कमी हे तरी कळायला पाहिजे जाऊ दे यार गोरगरीब लेकर मोठे होते ना आरक्षण मिळू आयुष्यात आपल्याला नाही करता आलं काही आडो पाडण्यापेक्षा आपण लढू लागू नसन लढायचं <laughs> घरात बसू पण ते भयात माग लागत कोणाला उठी देत आणि मायामाग लावायला लावते पण माझ्यावर का परिणाम होणार नाही माझ्या गोरगरीबाचा माझ्यावर विश्वास आहे आणि मी गरिबासाठी लागणार तुम्हाला काय ते काय करायचं करा आंदोलन संपल्यावर बघू बघ बघणार आहे सोडणार नाही तुम्हाला निवडणुकीत उतरले नाही मात्र निवडणुकीनंतर लक्ष्मण हलके यांनी मंत्रिपदाची मागणी केली कसं नाही नाही तिथे अत्यंत त्याचा वैयक्तिक मत ज्याचं त्याचं मत आहे काय मागवलं नाही नाही त्यांनी काय मागवते वैयक्तिक मत मते ते त्यांनी मागायचं का नाही फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे लढताना गोरगरीब धनगरांसाठी पण लढावं त्यांचा खूप आक्रोश आहे त्यांना सुविधा जास्तीच्या मिळतील आणि ते का मागाव न मागावं याच्यात मी का पडावं मी त्यांना कधी विरोधक मानलं नाही आज बोलतो की मी कधीच मानलं नाही मानणार बी नाही मानल्यावर बघू आजपर्यंत नाही पण ते आमच्या विरोधात विनाकारण बसतायत सगळेजण ज्या धनगर समाज आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही विनाकारण धनगर नेते आमच्या विरोधात जात आहेत समाज नाही म्हणत आम्ही समाज कधीच जाणार नाही उग उग काहीच गरज नाही त्यांचं आमचं काहीच वाकडं नाही कुठंच उभ्या वर्षानुवर्षत नाही काहीच वाकडं नाही बर ते आमचं त्यांच्यामुळं धनगर आरक्षणाला धक्का लागत नाही कशाला विरोध करा काही गरजच नाही ना उलट धनगर मराठे सगळे एकत्र राहिले तर सतत दोन तीन जाती पलटी लिस्ट हे सत्य बरं जाऊ दे त्या विषयात मला नाही पडायचं पण धनगर आरक्षणाला आमच्यामुळं धक्का लागत नाही त्यांनी उगत विरोध बी करायला नाही पाहिजे उलट आमचे लेकर मोठे होण्यासाठी धनगर समाजाने प्रयत्न केला पाहिजे उद्या सत्ता स्थापन होणार आहे आणि नवीन एक त्यांचं खंड आहे की मोदीच मंत्री देशनंतर वेळ लागतो मग आपल्या आंदोलनाची कशी ठरलं याचे बोल झाले ते करतात निवडणूक सारखं पुढे झगल्यावर तारीख पुढे ढकल्यावर तारीख आता ते तारीख काय असणार तारीख तर मी सांगणार तुम्हाला बोलून घेऊन सांगणार मी तुम्हाला कधीच लपवत नाही मीडियाला मी कधी काही लपवत नाही कारण एवढा ज्वलंत मुद्दा या आरक्षणाचा मीडियाच्या बांधवने ताकतेना लावून धरला ना धर खरंच ना आम्ही कौतुक करतो मी प्रत्येक वेळेस की आमचा जेवढा लढा होता तितकाच ताकतेने मीडियावाल्यां सुद्धा लावून धरला होता आजही धरलेलाच त्यामुळं त्यांना मी खोटं बोलत नाही त्याच्यामुळे तारीख आणखी ठरली नाही आपली तुमच्याशी कधी खोटं नाही बोलणार पण तुम्हाला बोलून घेऊन सांग ना एकदा सरकार स्थापन नाही ते काय होईल आम्ही तारीख डिक्लेअर केली नाही सरकार स्थापन नाही करायची ती सरस करते मग त्यांनी याला मोरदेव उपोषण करून आणि मग सारखं स्थापन करू निवडणुकीची तारीख तशीच लांबली होती पुढं त्यामुळं त्यांचं होईपर्यंत नाही आता त्यांचे का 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 काय का आता कशा शपथ घेतात काय त्याच्याशी आम्हाला अजिबात देणं घेणं नाही कारण निवडणुकीच्या मैदानात आम्ही नव्हतो त्यामुळे आम्हाला काय दुःख नाही त्याचं आता आमच्या लेकराचा विषय आमच्या पुढं सगळ्या पक्षात आमचा मराठा समाज आहे कारण तो बला मी माझ्या मराठा समाजाचा आहे सगळ्यांचा त्याच्यामुळे आता सगळेजण मिळून आरक्षणासाठी लाडणार आहे आता त्यांना मिळालं मंत्रीपद मिळून कुणाला आमदार झालं कुणी त्यांच्या लेकरच काय आमच्या लेकरच काय गोरगरी अशा म्हणून आता आम्ही आमच्यासाठी जुडणार आणि सगळे आमदाराला मराठी आता बोलायला लावणार नाही बोलला ना मराठ्यांशिवाय ती सत्यत बसलेलीच नाही त्यामुळे मराठी आता सोडणार नाही त्याला नाही बोलला ना मतदान करणारेच मराठी त्याला कचरा धरून बाहेर काढतील तुम्हाला सत्य सांगतोय हा फुकट न मतदान केलं म्हणते भाऊ तुला आरक्षणाच बोलला लेकराचा आयुष्याचा प्रश्न आहे कारण रोज पोरं नोकऱ्याला लागाले त्यामुळे त्यांचं हो द्या आपण तारीख डिक्लेअर करू कारण मी आज अचानक आलो होतो पर्व त्याला पर माझा मुलाचं दुखायला लागलं आज तिसरा दिवस अचानक म्हणून मी आज जालन्याला हॉस्पिटलला त्याला भेटायला आलो त्यामुळे तिकडचं बी काय मला मंत्रालयातलं काय काय नाही कोण ठरलंय किती जण ठरलंय आणखी माहिती घेतली नाही मी त्यामुळे त्याच्यावर आता काय बोलत नाही मी पोराची प्रकृती खूप खराब झाली होती म्हणून मी भेटायला आलो हा मग मी म्हणलं ना मला काय फरक पडतो माझं म्हणणं काय सांगितलं मी तुम्हाला की धनगर बांधवाना खरंच विरोध करून त्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही तुमचं आमचं आयुष्यात वैर नाही आयुष्यात वैर नाही धनगर बांधवांचं मराठ्यांचं आयुष्यात मग नेत्यांनी काय विरोध करावा धनगर समजता आम्हाला विरोध करीत नाही नाही ने करत नेत्याने काय विरोध करावा कारण आम्ही तुमचं काही बिघडिलच नाही ना आमचं आरक्षण ओबीसी ते मान्य करा तुम्ही गॅजेट येत आमचे तुमच्या आधीचे तीनही हैदराबादचं सण सातारा संस्थांचं असेल बॉम्बे गवर्नमेंटचा असेल चौथा गोष्ट सांगतो त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबिया आणि मराठा एकच दोन जे अध्य तुम्ही विरोधच का करताय आम्हाला बरं तुम्हाला धक्का लागायचा समज सुद्धा नाही धनगर आरक्षणाला हे सगळं धनगर बांधवांना पण कळतंय नाही लागत तुमचा वेगळा प्रवर्ग आहे एनटी विजंटीचा तुम्ही कमून विनाकारण आमचे विरोधक होता विनाकारण म्हणतोय आम्ही विनाकारण कशामुळे तुम्ही भांडण विकत घेता तुमचं नामचं जर वैरच नाही तर तुम्ही का निकात घेता हे सवाल आहे माझा काहीच गरज नाही ना तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तुमचा आम्ही मागत नाहीत हा तुमच्या वाटा गेलोत ना आम्ही मग आमच्या वाटात आम्ही वाटत जात नाही तुम्ही का बळत वाटत जाता दादा घेणं नाही देणं नाही मग त्याच्यामुळे काय होईल मग आता मराठी नंतर किती दिवसांना करायचं